thank you रामकृष्ण हरी निवृत्तीनाथ महाराजांच्या रथाची यात्रा ही शनिवारी अं पंचवीस तारखेला निवृत्तीनाथ महाराज समाधी स्थानी त्र्यंबकेश्वर येथे होत असते आणि त्या समाधीचे संशोधक पाटील बाबा हे जोपूळचे आहे आणि ते जोपूळ हे दिंडोरी तालुक्यात नाशिक जिल्ह्यातील छोटस गाव आहे या गावात त्यांचा जन्म झालेला आणि या गावाचे संशोधक त्यांची पायीवारीचा हा अख्ख्या आहे त्या दिंडीला मान प्रथम असतो ह्या दिंडीच्या मानाची दिंडी असल्याने ह्या दिंडीचे चालक तसेच ह्या दिंडी सोबत असलेले वारकरी आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत निवृत्तीनाथ महाराजांच्या यात्रेच्या मानकरी आपण दिंडी आपली दिंडी आहेत तर काय सांगाल आपले नाव काय उगले दिगंबर जोपूळ काय सांगाल या दिंडीची आख्यायिका काय पायी दिंडी सोळा हा संत श्रेष्ठ पाटील बाबा यांनी चालू केला आहे औषधी किती वर्षापासून ही दिंडी चालू आहे एकशे ब्याऐंशी वर्षाची जुनी परंपरा आहे एकशे ब्याऐंशी वर्ष आपण दिंडीत पायीवारी चालता मान नेमका मान कसा भेटला या दिंडीला प्रथम मान कसा भेटला समाधी शोध केल्यामुळं पायी दिंडीचा मान भेटला पायी दिंडी समाधी शोध पाटील बाबांनी हो संत निवृत्तीनाथ महाराजांचा समाधी शो संत यांनी केला यांनी केला आपल्यावर दुसरे बाबा आहे काय नाव तुमचं विक्रम यादव उगले काय सांगाल आपण दिंडीत चालला आहात मानाची दिंडी आहेत आपण दिंडीचे देखील काय सांगाल वारीचा अनुभव वा वारीचा अनुभव असा का बघ त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं तर का बुवा समाधी कुठे माझी ती त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितली त्यानं ते हे केलं तपच शोधून काय दिंडीला मान भेटला नेमकं काय मान असतो तिथे दिंडीला मान भेटला म्हणजे समाधी शोधक झाल्यामुळेच मान भेटला त्याला हो काय पूजा करण्यासाठी मान हा दिंडीला पहिला असतो का हो विन्याचा मान पहिला राहतो आपल्या सोबत महिला वारकरी देखील आहे आपण त्यांच्याशी चकार काय नाव काय मावशी तुमचं शालन टिकली काय सांगाल वारी चालला तुळशी वृंदावन घेऊन चालला काय अनुभव आहे तुमचा वारी अनुभव खूप चांगला आहे घरी गुडघे चालते नाही वाटण चालायला लागलं गुडघे खूप <laughs> भारी चालतात गुडघ्या दुखायचं थांबत थांबत पळत चालवतो आम्ही किती वारी आहे तुमची माझी आता अठ्ठावीस एकोणतीस असं थंडीचे दिवस आहे थंडी कडाक्याची पडलेली आहे काय सांगाल थंडीचा अनुभव थंडी घरी म्हणलं तर थंडी खूप वाजते असं वारी मध्ये काय निवारा नाही काही नाही काय थंडी काही नाही वाजत थंडी दोन कपडे असले तर आपल्यासोबत दुसरे बाबा बाबा काय सांगाल नाव हो काय तुमचं शंकर चंदाल किती वर्षापासून वारी करत आहात मी जवळ त्रेचाळीस वर्षापासून झाले या वारीच्या आख्याय काय या वारी किती फक्त जे जे म्हणजे समाधान खूप घटले वारी वारीमुळे आज माझा जवळजवळ चार वर्षापूर्वी पाय दुखतो पण दिंडीला पाय एकदम बंद होतो दिंडीला आल्यानंतर पाय बंद दोडायचं पाय दुखते तुमचा वय किती महा वय त्र्याहत्तर त्र्याहत्तर वया तुम्ही पाय दिंडी चालू हो किती किलोमीटरचा प्रवास आहे हा संपूर्ण किलोमीटर तर शंभर किलोमीटर चालू मग पण साधारण दहा ते वीस पंधरा वीस किलोमीटर जर होत आपल्या बरोबर दुसरी मावशी आहे मावशी नाव काय तुमचं माझं नाव शिंदूबाई भाऊ साहेब गायकवाड काय सांगाल दिंडीतला अनुभव तुमचा आणि दिंडीत चालत तुम्ही मानाच्या दिंडीत आहात काय सांगाल खूप छान अनुभव येतो पाटील बाबा हे खूप मोठे संत होऊन गेले त्यांच्या स्वप्नात निवृत्तीनाथ महाराज आले होते त्यांनी सांगितलं अजान वृक्षाची मुळी माझ्या गळ्याला लागली आहे ती मोकळी करा मला समाधीतून हे करावं असं मोकळ करा मोकळं करा मग तेव्हापासून पाटील बाबांनी या समाधीचा शोध लावला तेव्हापासून पाटील बाबाची दिंडी चालू झाली तोपासून चालू आहे माझी दुसरीच वारी आहे पण पंढरपूर रामवारी करते या दिंडीत वारी आपण बघू शकतो अतिशय सुंदर अनुभव आहे हा दिंडीचा अनुभव अतिशय त्र्याहत्तर वर्षाचे बाबा देखील आपल्या गुडघ्यांचा आजार असताना देखील दिंडीत चालत आहे ही आख्यायिका अशी आहे की स्वप्नात पाटील बाबांच्या निवृत्तीनाथ महाराजांनी साक्षात्कार केल्यानंतर समाधीचा शोध लागला आणि त्या समाधीच्याच दिंडीला सुरुवात झाली आणि त्या दिंडीचे पहिले मानकरी हे पाटील बाबांची दिंडी असल्याने या दिंडीचा आपण माहिती जाणून घेतली अमोल जाधव नवराष्ट्र नाशिक <स्तित्तित्तित्तित>